गुड मॉर्निंग मित्रांनो, पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. रिक्त पदा मित्रांनो बघा आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे. तर आजची ही अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो बघा, या याच्यात जी इम्पॉर्टंट अशी महत्त्वाची माहिती तीच आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा इथं शासन निर्णय तुम्ही बघू शकता, ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. शासन निर्णय इथं बघू शकता. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी संदर्भीय क्रमांक आठ येथील पत्रांद्वारे सादर केलेल्या प्रस्तावानुसार महाराष्ट्र पोलीस दलातील आयुक्त व राज्य गुप्तवार्ता विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आ आधिपत्याखाली इथं जागा मित्रांनो सुधारित घटक आणि आकृतीबंध इथं तयार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, बघा इथं <coughs> ठीक आहे, सॉरी मित्रांनो. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही इथं महाराष्ट्र पोलीस गटमध्ये इथं भरती देण्यात इथं बघा मित्रांनो, सुधारित आकृतीबंधानुसार महाराष्ट्र पोलीस दलातील आयुक्त व राज्य गुप्तवार्ता विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई व यांचे अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील नियमावली पदांची तसेच बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळाची माहिती, पदनाम इथं पदनाम वगैरे तुम्ही इथं बघू बघू शकता, वेतन श्रेणी वगैरे अ ब क ड मध्ये दर्शवल्याप्रमाणे इथं वॅकन्सीची मित्रांनो बघा, म्हणजे ही लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो. लवकरच तुमची पोलीस भरती पण सुरुवात होणार आहे फॉर्म भरायला आणि लवकरच भरती पण जाहिरात येणार आहे. त्यामुळे ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आहे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, उमेदवारांसाठी. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस यांनी मंजुरी दिलेली आहे की जे खालील अटी व शर्ती आहेत त्यांना इथं देण्यात आलेलं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. जर याच्यात काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन आणि लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.